प्रकरण जे घडलं त्याच्यामध्ये आता SIT स्थापन करण्यात आली आणि त्यामध्ये असंही सांगितलं की आता शाळा आणि कॉलेजेसमध्ये SHE BOX लावण्यात यावं. तर त्याचा
मी काल ही मागणी केली आहे. घटना अत्यंत दुर्दैवी आहे, घटना अत्यंत भयानक आहे. ज्या पद्धतीने मुलींचं एक्सप्लॉयटेशन केलं गेलं, मला त्या मुलींचं कौतुक करायचं आहे की ज्या मुली पुढं आल्या, नाही तर हे कळलंच नसतं आपल्याला कशा पद्धतीने हे जे दोन आरोपी होते, एक विजय पवार आणि दुसरा एक काहीतरी नाव आहे त्याचं, तर हे दोघंही मोठमोठ्या नेत्यांबरोबर यांचे फोटो आहेत. त्याच्यामुळे लोकांमध्ये दहशत आहे, घाबरतात लोक पुढे यायला की कसं यांचं नाव घ्यावं किंवा काही केलं तर होणार का की नाही होणार, अशी सुद्धा भीती आहे. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींचं अभिनंदन करेन की त्यांनी या केसची पूर्ण चौकशी करण्यासाठी SIT त्या ठिकाणी नेमली. एका महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वामध्ये याची पूर्ण चौकशी होणार आहे, त्यामुळे सत्यता पुढे येईल. मला ही भीती आहे आणि तिथल्या पालकांनाही भीती आहे त्यांच्या मनामध्ये की कदाचित याच मुली नसतील, याच्यापेक्षाही जास्त मुली असण्याची शक्यता काही नाकारता येत नाही, तर अशा केसेसही पुढे येतील. यामध्ये मुख्यमंत्र्यांकडे मी कालच सूचनाही केली आहे माझ्या की मला असं वाटतं की प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी SHE BOX बसवला गेला पाहिजे की ज्यामध्ये काही अडचणी असतील मुलींनी गोपनीय पद्धतीने ते टाकाव्या, त्याच्यावरती कार्यवाही याच्या आधीसुद्धा झाली होती, ती सिस्टीम पुन्हा एकदा त्या ठिकाणी चालू करायला पाहिजे. फीची जी मर्यादा आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक शासनाची SOP असली पाहिजे आणि कोचिंग क्लासेसमध्ये जाणाऱ्या मुली आहेत यांच्या सुरक्षेची सुद्धा SOP बनवण्याची आता गरज वाटते आहे. आणि मला विश्वास आहे की अतिशय सकारात्मक असे राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री होते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महिला आणि मुलींचे अत्याचार याच्याबद्दल अतिशय संवेदनशील असणारे मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये सुद्धा तात्काळ दखल घेत त्या सगळ्या सूचना अंमलात आणल्या जातील हा मला विश्वास आहे. SIT नेमली गेली, हा विषय फक्त बीडचा नाही तर राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांचा आहे. तर अशा पद्धतीची एखादी SOP जर लागू करण्यात आली तर त्याचा उपयोग हा राज्यातल्या लाखो आपल्या मैत्रिणींना होईल, बहिणींना होईल.
काही एकच एकच शेवटचं असं असलं तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या नागपूरमध्ये महिला अत्याचाराचे 80,000 खटले हे प्रलंबित आहेत. याची माहिती
नाही, खटले प्रलंबित आहे म्हणजे कोर्टामध्ये
हो.
प्रलंबित आहेत ना, त्याच्यामध्ये आता त्या फास्टॅगवरती यायला पाहिजेत केसेस, याच्यासाठी आम्ही तर फार आग्रही भूमिका घेतली आहे आणि आम्ही वेळोवेळी या ठिकाणी सांगितलं की महिलांसाठी एक्सक्लुझिव्ह कोर्ट असले पाहिजे. येणाऱ्या दिवसामध्ये ते सुद्धा आपल्याला दिसतील. फास्टट्रॅक कोर्टची गरज आहे, ते सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून निश्चितपणे केले जातील, ज्यामुळे खटले जे आपले प्रलंबित, ज्याचे आता आकडे तुम्ही सांगितले, फक्त नागपूरचे नाहीत राज्यातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने DV cases वर्षानुवर्ष चालतात, त्याच्यामध्ये सुद्धा आता नियमितता आणणे, त्याचे ते सुद्धा लवकर घेणे, त्यांना इंटरिम रिलीफ लवकर कसा मिळेल याच्यासाठीची व्यवस्था उभारणं ही आताची गरज आहे. आम्ही त्याच्यावरती बोलतोय आणि येणाऱ्या दिवसामध्ये निश्चितपणे याचे रिझल्ट्स आपल्याला दिसतील. Thank you.
तर आपण पाहिलं तर भाजपच्या नेत्या chitra wagh यांनी बीडमध्ये जे प्रकरण घडलं आहे त्याबाबत, लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणाबाबत त्यांनी भाष्य केलं आणि त्यांनी लागलीच SIT स्थापन करून मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे आभारसुद्धा मानले आहेत. आणि यासोबतच एक SHE BOX म्हणून नावाचं बॉक्स आहे, त्याच्यामध्ये मुलींनी तसंच महिलांनी त्यांच्या ज्या काही तक्रारी असतील त्या त्या बॉक्समध्ये गोपनीय पद्धतीने टाकण्याचं सुद्धा त्यांनी आवाहन केलं आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.